विद्यार्थी मित्रांनो, मुलाखत हा प्रश्नप्रकार परीक्षांमध्ये हमखास विचारला जातो. शिक्षकांची मुलाखत कशी घ्यावी याविषयीचे अचूक मार्गदर्शन आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशाच वेगवेगळ्या प्रश्नप्रकारांची आणि व्हिडिओंची माहिती मिळविण्यासाठी HEMALATA BHAMARE हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात मुलाखतीत विचारायचे प्रश्न. प्रश्न पहिला, सर तुमचे नाव काय? दुसरा, तुमचे शिक्षण काय झालेले आहे? तिसरा प्रश्न, तुम्हाला शिक्षक का व्हावेसे वाटले? चौथा प्रश्न, तुमचा अध्यापनाचा अनुभव किती वर्षांचा आहे? असे वेगवेगळे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्ही शिक्षकांना विचारू शकतात. बघूयात अजून प्रश्न. प्रश्न सहावा, मॅडम शैक्षणिक क्षेत्रातील तुमचा अविस्मरणीय अनुभव सांगू शकाल का? प्रश्न सातवा, सर्व विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कोणता मोलाचा सल्ला द्याल? आणि प्रश्न आठवा, शिक्षक म्हणजे काय याविषयी तुमचे मत थोडक्यात सांगा. बघा, शिक्षकांच्या अनुषंगाने आणि शिक्षक या व्यवसायाशी अनुषंगाने प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळवण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. Thank you.